नमस्ते, सुनीता किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत उन्हाळा स्पेशल फ्रेश मँगोची आईस्क्रीम घरच्या घरी कशी बनवायची. बऱ्याच जणांच्या आईस्क्रीममध्ये बर्फ तयार होतो किंवा बर्फाचे खडे तयार होतात, तर ते होऊ नये म्हणून कोणती पावडर वापरायची आहे आपण ते आज पाहणार आहोत. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मँगो आईस्क्रीम बनवण्यासाठी मी येथे अर्धा लिटर फुल क्रीमवाले दूध घेतले आहे. हे दूध अर्धा लिटर आहे. याच्यामधलेच मी अर्धा कप दूध साईडला काढून ठेवले आहे. हे दूध मी गरम करून रूम टेम्परेचर करून घेतले आहे. तसेच आईस्क्रीम बनवण्यासाठी मी येथे मीडियम साईजचा एक हापूसच्या आंब्याचा गर घेतला आहे. आईस्क्रीम बनवण्यासाठी हापूसचाच आंब्याचा वापर करायचा आहे. तसेच 1/4 कप साखर घेतली आहे. साखर तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी किंवा जास्त करू शकता. तसेच 4 टेबलस्पून मिल्क पावडर घेतली आहे. 2 टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर घेतला आहे. तसेच 2 टेबलस्पून GMS powder घेतली आहे. GMS powder घेतल्यामुळे तुमची आईस्क्रीम अर्धा लिटरची 1 ते 1.5 लिटर होते, त्याच्यामुळे GMS पावडरचा वापर करा. तसेच मी येथे 1/4 टीस्पून CMC powder घेतली आहे. CMC पावडरमुळे आईस्क्रीममध्ये अजिबात बर्फाचे क्रिस्टल तयार होत नाहीत. तसेच आईस्क्रीम छान अशी क्रीमी तयार होते. आता आपण दूध गरम करायला ठेवूया. या दुधामध्ये आपल्याला 1/4 कप घेतलेली साखर टाकून द्यायची आहे. हे दूध आपल्याला उकळून घ्यायचं आहे. आता आपण स्पॅच्युलाच्या साहाय्याने साखर सगळीकडे मिक्स करून घेऊया. दूध उकळत आहे तोपर्यंत आपण साईडला ठेवलेले अर्धा कप दुधामध्ये या सर्व पावडर मिक्स करून घेऊया. सगळ्यात अगोदर आपण याच्यामध्ये दूध पावडर टाकून घेऊया. ही दूध पावडर आपण छान अशी सर्व मिक्स करून घेऊया. मिल्क पावडर दुधामध्ये मिक्स करून झाली आहे. आता आपण सर्व राहिलेलं पावडर टाकून देऊया. कॉर्नफ्लॉवर टाकून देऊया. तसेच GMS powder आणि CMS पावडरही टाकून देऊया. आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊया. हे आपल्याला छान असे एकजीव करून घ्यायचं आहे. हे पहा, सर्व पावडर दुधामध्ये छान असे मिक्स करून झाले आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण हे साईडला ठेवून देऊया आणि दुधाला उकळी आली का ते पाहूया. दूध हे आपल्याला छान असे उकळूनच घ्यायचं आहे. दुधाला उकळी आल्यानंतरच आपल्याला हे मिश्रण दुधामध्ये टाकून द्यायचं आहे. आता आपण हे पुन्हा एकदा हलवून घेऊया, म्हणजे याच्यामध्ये गाठी राहणार नाहीत. आता आपण हे सर्व मिश्रण थोडे थोडे करून दुधामध्ये टाकून देऊया. गॅस बारीक करायचा आहे आणि याला सतत हलवत राहायचं आहे, म्हणजे हे मिश्रण खाली पातेल्याला लागणार नाही. हे आपल्याला 7 ते 8 मिनिट छान असे शिजवून घ्यायचं आहे. हे आपल्याला बारीक गॅसवर शिजवून घ्यायचं आहे. गॅस बिलकुल मोठा नाही करायचा.
तुम्ही बघू शकता मिश्रण छान असे घट्ट होत आले आहे. 8 ते 10 मिनिट झाले आहेत. तुम्ही बघू शकता मिश्रण छान असे घट्ट झाले आहे. आता आपण गॅस बंद करून हे मिश्रण थंड होण्यासाठी ठेवूया. हे मिश्रण थंड झाल्यानंतर आणखी घट्ट होईल. मिश्रण थंड होत आहे तोपर्यंत आपण घेतलेला एक हापूस आंब्याचा गर मिक्सरच्या भांड्यामधून बारीक करून घेऊया. हे पहा, तुम्ही बघू शकता अगदी घट्ट असा गर झाला आहे. आता आपण हे मिश्रण शिजवलेल्या दुधामध्ये टाकून घेऊया. मी येथे हे मिश्रण ब्लेंडरने मिक्स करून घेणार आहे. तुम्ही मिक्सरच्या भांड्यामधून मिक्स करून घेतले तरी चालेल. हे पहा, पूर्ण असे एकजीव झाले पाहिजे. हे पहा, मिश्रण आपले छान असे मिक्स करून झाले आहे. तुम्ही बघू शकता कलरही खूप छान आला आहे. आता मी या पातेल्याला फॉईल पेपर लावून घेणार आहे. तुमच्याकडे जर एअरटाईट डब्बा असेल तुम्ही त्याच्यामध्ये ठेवले तरी चालेल. आता आपण पातेल्याला फॉईल पेपर लावून घेऊया. हा फॉईल पेपर आपल्याला सर्व बाजूने व्यवस्थित पॅक करून लावायचा आहे. याच्यामध्ये बिलकुल हवा नाही गेली पाहिजे. हे पहा, पातेल्याला फॉईल पेपर लावून झाला आहे. आता हे पातेले आपल्याला डीप फ्रीझरमध्ये 6 ते 7 तास ठेवायचं आहे. 7 तास झाले आहेत. आता आपण फॉईल पेपर काढून घेऊया. सर्व मिश्रण चमच्याच्या सहाय्याने आपण मिक्स करून घेतले आहे. तुम्ही बघू शकता. आता हे मिश्रण आपल्याला एका इलेक्ट्रिक बीटरने बीट करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर इलेक्ट्रिक बीटर नसेल तर तुम्ही मिक्सरच्या भांड्यामधून हे मिक्स करून घेतले तरी चालेल. बीटरने बीट करून घेतल्यामुळे मिश्रण अगदी हलके होते. तुम्ही बघू शकता आईस्क्रीम आपली अगदी डबल झाली आहे. हे पहा, आपले मिश्रण अगदी हलके झाले आहे. आता आपण हे साईडला ठेवून देऊया आणि आईस्क्रीमसाठी लागणारी व्हिप क्रीम व्हिप करून घेऊया. अर्धा लिटर आईस्क्रीमसाठी मी 1 कप व्हिप क्रीम घेतली आहे. व्हिप क्रीममुळे आईस्क्रीम अगदी छान क्रीमी होते. तुम्ही नक्की व्हिप क्रीमचा वापर करा. आता मी हे इलेक्ट्रिक बीटरने व्हिप क्रीम व्हिप करून घेणार आहे. याच्यामध्ये आता आपण 1 ते 2 ड्रॉप येलो कलरचं टाकून घेऊया. तुमच्याकडे जर कलर असेल तर टाका, नाही टाकला तरी चालेल. हे पहा, व्हिप क्रीम आपली छान अशी मिक्स करून झाली आहे. आता ही व्हिप क्रीम आपण आईस्क्रीमच्या मिश्रणामध्ये टाकून देऊया. आपल्याला हे दोन्ही मिश्रण एकत्र पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिश्रण मी इलेक्ट्रिक बीटरनेच बीट करून घेणार आहे. हे मिश्रण आपल्याला छान असे हलके क्रीमी होईपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मिश्रण छान असे क्रीमी हलके झाले आहे. तुम्ही बघू शकता अगदी पातेले गच्च भरून आपली आईस्क्रीम तयार झाली आहे. आता आपण ही आईस्क्रीम एका एअरटाईट डब्यात काढून घेऊया.
आता आपण आईस्क्रीमचे मिश्रण एका स्पॅच्युलाच्या साहाय्याने प्लेन करून घेऊया आणि डब्बा टॅप करून घेऊया. आता आपण या मिश्रणावरती प्लॅस्टिकचा कागद लावून घेऊया. मी येथे दुधाच्या पिशवीचाच वापर करणार आहे. हे पहा, प्लॅस्टिकचा कागद लावून झाला आहे. आता आपण हे मिश्रण 10 ते 12 तासासाठी डीप फ्रीझरमध्ये आईस्क्रीम सेट होण्यासाठी ठेवणार आहोत. हे पहा, 10 ते 12 तास झाले आहेत. आईस्क्रीम आपली छान अशी सेट झाली आहे. आता आपण झाकण काढून घेऊया, प्लॅस्टिकचा कागद काढून घेऊया. तुम्ही बघू शकता, अगदी मस्त अशी आपली आईस्क्रीम सेट झाली आहे. आता आपण आईस्क्रीम काढून घेऊया. तुम्ही बघू शकता, अगदी अलगद अशी छान अशी आईस्क्रीम निघत आहे. अगदी सॉफ्ट आईस्क्रीम झाली आहे. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. घरच्या घरी आपण स्वच्छ पद्धतीने आईस्क्रीम बनवू शकतो. अर्धा लिटरची 1 ते 1.5 लिटर आईस्क्रीम आरामात तयार होते. हे पहा, घरच्या घरी आपण अर्धा लिटर दुधापासून 1 ते 1.5 लिटर आईस्क्रीम आरामात बनवू शकतो, तेही अगदी स्वच्छ पद्धतीने. हे पहा, अशा प्रकारे आपली उन्हाळा स्पेशल मँगो आईस्क्रीम तयार झाली आहे. तुम्ही बघू शकता, अगदी सॉफ्ट आणि क्रीमी अशी आपली आईस्क्रीम तयार झाली आहे. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, घरचे खा आणि निरोगी राहा. Thank you.